सर, आज, आज संध्याकाळी अंदाजा दहा वाजतावल शहरामध्ये मेरी माता मंदिराजवळ एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता अचानकपणे दोन अनोलकी इसम त्या गाडीजवळ लिहून त्यांच्यावरती फायर केला होता आणि फायर करून त्या दोन्ही अनोलकी इसम आरोपी त्या जागावरून पलून गेलेला आहे जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेला आहे आणि दोन्ही मरण पडलेले त्यांस्मानचं नाव आहे एकांचं नाव आहे संतोष बारसे आणि दुसऱ्यांचं नाव आहे सुनील ना सुनी राकुंडे आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारण आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल कोणाला वगैरे करण्यात आली अजूनपर्यंत कोणाला अटक करण्यात आलेली नाही लोक आता मला सांगता येत नाही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एकदा पूर्ण माहिती पडली की आपल्याला सांगेल ही संतोष बारसे माजी नगरसेवक आहे असं माहिती पडतोय सुनील बारस कोणते हे कोण होत समाजसेवक होत त्याच्याबद्दल आता माहिती नाही माझ्या काळ